तमाशा कलावंतांची दुर्दैवी अवस्था आहे. कार्यक्रम मिळत नाही, जत्रेपुरतेच कार्यक्रम मिळतात. मी महाराष्ट्र शासनाला विनंती करीन की तमाशा कलावंतांना आर्थिक सहाय्य द्या, असे स्पष्ट प्रतिपादन लावणी सम्राट हिरामण ढवळपुरीकरसह नृत्य बिजली रंजना मुंबईकर व तमाशा मंडळाने केले आहे. यावेळी माननीय विलासकुमार उर्फ राज देवठाणकरसह शेषकन्या पुणेकर यांच्या वतीने व्यवस्थापक शिवाजी पंडित म्हणाले, आचारसंहितेमुळे कार्यक्रम मिळत नाहीत, भयंकर उपासमारीची वेळ आली आहे. शासनाने मदत करावी असे आवाहन केले.
शिवनेरीच्या शिवराया घे मुजरा मानाचा, तुझ्यापदी नजराणा बाहू पंचप्राणाचा. ते किल्ले शिवनेरी जुन्नर तालुका ही पवित्र भूमी आणि त्याच तालुक्यातील नारायणगाव ही तमाशा पंढरी. आणि आज आपल्या समोर आहेत विलासकुमार राज देवठाणकर सह शेषकन्या पुणेकर तमाशा मंडळ या ठिकाणी उपस्थित आहेत आणि मुलाखत देतात माननीय शिवाजी पंडित मॅनेजर. तर या ठिकाणी आज यात्रेचा जत्रेचा मोसम सुरू होत आहे, परंतु तमाशा पाहिजे तर तेवढे बुक होत नाहीत. कलावंतांची काय व्यथा आणि वेदना आहे दादा?
सध्या आचारसंहितेमुळे गिराईक यायला नानूकपणा करते आज. हा यात्रेचा काळ आणि आचारसंहिता आहे दोन्ही एका टायमाला आल्या कारणाने कलाकारावर उपासमारीची वेळ यायला लागलेली. तर लोक कमी रेटनी कार्यक्रम मागतात. अजून बऱ्याच अशा तमाशांची व्यथा आहे की तिथे सध्या फार अडचणीत आहेत. शासनाकडून जी मदत मिळायला हवी ती मोठ्या तमाशांना मिळती, गोरगरीब तमाशांना मिळत नाही. मग त्याच्यामुळं अनेक कलाकार आज संकटात येऊन पडले आज.
या ठिकाणी दादा, महाराष्ट्र शासनाकडून काय आपल्या आशा आणि अपेक्षा आहे?
त्यांच्या स्तरानुसार त्यांनी पूर्ण माहिती घेऊन त्यांनी प्रत्येक तमाशाला गरजूवंताला गरज पुरवली पाहिजे. त्यांनी लोककलेकडे नीट पाहिलं पाहिजे. ते पाहिलं जात नाही आहे आज. आज कुठं महोत्सव असेल तमाशाचा काय असेल तो मुंबईतच का भरवला जातो, तो ग्रामीण भागात का नाही भरवला जात? हां, असं होता कामा नये. तुम्ही जर चार लोकांसाठी जर कला महोत्सव मुंबईत घेत असताल आणि गोरगरीब तमाशांना कुठला वाव नसेल मिळत तर त्या शासनाचा फायदा काय आम्हाला?
बरोबर आहे. या ठिकाणी आदरणीय विलास कुमार राज देवठाणकर सह शेषकन्या पुणेकर यांच्या वतीने मॅनेजर शिवाजी पंडित यांनी अत्यंत उद्बोधक मुलाखत दिली आणि आपल्या व्यथा आणि वेदना आमच्या समोर मांडल्या. या व्यथा आणि वेदना आम्ही महाराष्ट्र शासनापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करू आणि कलावंताला न्याय देण्याचं काम करू अशी अपेक्षा व्यक्त करून या ठिकाणी मुलाखत थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. ज्या किल्ले शिवनेरीवर राजा शिवछत्रपतींनी स्वराज्याचा ओंकार दिला ती शिवनेरी जुन्नर तालुका ही पवित्र भूमी आणि आपण आलेलो आहोत आज नारायणगाव, म्हणजे ज्याला तमाशा पंढरी म्हणतात. आणि या तमाशा पंढरीने महाराष्ट्राला अनेक कलावंत दिले, दिग्गज कलावंत दिले. आणि आज या ठिकाणी आपणा समोर आहेत हिरामण सर ढवळपुरीकर, त्यांचं नाव आहे मारुती फकीरा भालेराव सर, सर रंजना मुंबईकर. या तमाशा रावटीमध्ये आपण आणलो आहोत. आणि आज कलावंतांच्या व्यथा काय साहेब?
या कलावंतांच्या व्यथा अतिशय अवघड झालेला आहे परिस्थिती. तमाशा सृष्टी ही जुन्या काळामध्ये एक नंबर खेडेगावाला करमणूक देणारी संस्था होती, परंतु आज मीडियामुळं या ठिकाणी तमाशा मागं पडू लागलेला आहे आणि तमाशा फक्त जत्रा काळातच एवढा 1-1.5 महिना हा सीझन चालू राहतो. इतर वेळेस तिकिटावर जो तमाशा असतो तो तोट्यात 5-6 महिने तमासगिरांना तो करावा लागतो आणि त्यामुळं तमासगिराचं अतोनात नुकसान होतं. व्याजाने पैसा घेऊन त्यांची भरपाई त्या ठिकाणी होत नाही आणि ती लोकं तोट्यात येतात, आर्थिक अडचणीत सापडतात. आणि सगळ्यात कलाकार, जिवंत कलावंत ज्याला म्हणतो हाडामासाचा, तो तमाशातला कलावंत आहे. सिनेमासृष्टीत कलावंतांना, नाटकसृष्टीत कलावंतांना आणि या ठिकाणी मीडियामध्ये जे या कलावंत आहेत त्यांना अतिशय पैसा मिळतो, परंतु तमासगिरांना पैसा खूप कमी मिळून ते अतिशय मेहनत घेऊन शेवटी रडत कडत घरी जातात.
भालेराव सर, या ठिकाणी आपण महाराष्ट्र शासनाला कलावंतांच्या वतीनं काय मागणी कराल, जी मागणी आम्ही या माध्यमाच्या याच्यातून मुख्यमंत्र्यापर्यंत पोहोचू?
महाराष्ट्र शासनाला एकच कळकळीची विनंती आहे, नाट्यसृष्टीमध्ये तुम्ही नाटकाला जे पॅकेज देता त्यामध्ये कलाकार अतिशय कमी असतात. 9-10 कलाकारावर ते नाटक चालतं. या ठिकाणी 70-80 माणसाचा संच घेऊन हा संच गावोगाव जातो, त्या ठिकाणी भागत नाही, त्या ठिकाणी सावकारी पैशावर तमाशा भागवला जातो. आम्हाला नाटकाच्या पॅकेजप्रमाणे तमाशालाही पॅकेज नाटकाचंच मिळावं अशी आमची विनंती राहील.
या ठिकाणी आदरणीय हिरामण सर ढवळपुरीकर, सर रंजना मुंबईकर, आपण हिरामण सर अत्यंत उद्बोधक मुलाखत दिली आणि आपण कलावंतांच्या व्यथा आणि वेदना सांगितल्या. ह्या व्यथा आणि वेदना आम्ही शासनापर्यंत पोहोचू, कारण पत्रकार आणि वकील हा कलावंतांचा मित्र असतो आणि या ठिकाणी असेल जरी शोभा लहान तरी शत्रुपुढे झुकवणार नाही मान. त्या किल्ले शिवनेरी आणि नारायणगावच्या पवित्र मुलाखत दिल्याबद्दल आपण महाराष्ट्र TV न्यूजच्या वतीनं आपल्याला सलाम करतो आणि या ठिकाणी मुलाखत थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.
ते शिवछत्रपतींच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या किल्ले शिवनेरी परिसरातील महाराष्ट्राची तमाशा पंढरी नारायणगाव येथे सर्व तमाशा फड मालकांच्या वतीने ते आपल्या व्यथा व वेदना मांडत होते. Bureau report, Maharashtra Navsphurti TV news N24, Narayangaon.
Preview.